नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर धनंजय खणके आणि स्वागत आहे तुमचं दिशा एज्युकेअरच्या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, NEET झाली, भरपूर विद्यार्थ्यांना पेपर कठीण गेला, पण आता पुढे काय करायला हवं हे सध्या विद्यार्थी आणि पालक खूप संभ्रमात आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओत आपण त्या संदर्भात थोडी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, पेपर कठीण गेला आहे म्हणजे आपल्याच विद्यार्थ्याला म्हणजे आपल्यालाच कठीण गेला आहे असं नाही, तर इतर भरपूर विद्यार्थ्यांना सुद्धा कठीण गेलेला आहे. त्यामुळे आता खचून न जाता इथून पुढची तयारी काय ही आपल्याला याचा विचार करावा लागेल. आणि तुमचे मार्क्स जरी कमी येत असले तरी पण ॲडमिशन हे रँकच्या बेसिसवर होत होत असतात आणि आपली रँक किती आहे हे आपल्याला रिझल्ट आल्यानंतरच समजेल. परंतु तत्पूर्वी आपल्याला ॲडमिशनसाठी जी तयारी करून ठेवायची आहे त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपले डॉक्युमेंट्स. आज आपण बघणार आहोत की कोणकोणते डॉक्युमेंट्स नव्याने आपल्याला काढावं लागणारे आहेत आणि ॲडमिशनच्या वेळेस ते डॉक्युमेंट्स आपल्याला आवश्यक असतील. ओके, तर सर्वात प्रथम आपल्याला जे डॉक्युमेंट लागणार आहे म्हणजे ओपन कॅटेगरी किंवा सर्व काय कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी ते म्हणजे एज, नॅशनॅलिटी आणि डॉक्युमेंट, डोमेसाईलचं डॉक्युमेंट, बरोबर. तर काही काही तालुक्यात महाराष्ट्रामध्ये काही काही जिल्ह्यामध्ये एज, नॅशनॅलिटी आणि डोमेसाईल हे एकत्र येतं आणि एज, नॅशनॅलिटी वेगळं आणि एज आणि डोमेसाईल वेगळं हे डॉक्युमेंट येतं, बरोबर. तर सर्वप्रथम तुम्ही एज, नॅशनॅलिटी, डोमेसाईल हे एक डॉक्युमेंट काढून ठेवायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर दुसरं जे डॉक्युमेंट आहे म महत्त्वाचे म्हणजे की आपलं वन इयर इन्कम सर्टिफिकेट. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी अप्लाय करायचं आहे त्यांना एक वर्षाचं उत्पन्नाचा दाखला जो आहे तो आवश्यक असतो, ठीक आहे. आता तुम्ही नॉन क्रिमिनल वगैरे काढताना तीन वर्षाचं उत्पन्न काढलेलं असतं, बरोबर. पण आता तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस हे एक वर्षाचं उत्पन्न लागणार आहे. ऐन वेळेवर तुमची धावपळ होऊ नये म्हणून तुम्ही एक वर्षाचं इन्कम सर्टिफिकेट जे आहे पॅरेंट्सचं ते आता काढून ठेवायला पाहिजे, बरोबर. त्यानंतर पुढचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते आहेत आपल्या कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी, बरोबर. आता ज्यांची S C S T category आहे अशांना नॉन क्रिमिलियर म्हणजे उत्पन्नाचं एक असतं, तर हे डॉक्युमेंट लागत नाही. त्यांना कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट किंवा एस टी कॅटेगरीसाठी ट्राईब व्हॅलिडिटी जी आहे ती आवश्यक असते, बरोबर. तर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलियर हे तीन डॉक्युमेंट्स आपले लागत असतात, बरोबर. बाकीचे व्ही जी कॅटेगरी आहे, N T one, N T two, N T three, O B C आणि नव्यानं आता आलेली आपली S E B C category, बरोबर. तर ह्या सगळं सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी का कास्ट सर्टिफिकेट एक मस्ट असतं, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी मस्ट असतं आणि नॉन क्रिमिलियर एक मस्ट असतं, बरोबर. यातला एक जरी डॉक्युमेंट तुमच्याकडे नसला तरी तुम्हाला तिथं ॲडमिशन घेताना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे अगोदरच आपले हे डॉक्युमेंट रेडी आहेत का नाही हे एकदा विचारात घ्यायचं आणि नंतरच आपला फॉर्म एक तर आपल्या कॅटेगरीमधून भरायचा आणि ह्यापैकी जर व्हॅलिडिटी तुमची निघत नसेल तर फॉर्म तुमचा ओपनमध्ये जातो, बरोबर.
हे झाले कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आता त्यानंतरचे जे काही आपले कॉमन डॉक्युमेंट्स आहेत, म्हणजे स्टुडंटचं आधार कार्ड असेल, स्टुडंटच्या नावानं एक बँकेत अकाउंट आणि त्याचं पासबुक असेल, ठीक आहे. आणि त्यानंतर आता NEET, सी ई टी आणि जे ई दिलेली असेल तर त्याचं जे ॲडमिट कार्ड आहे हे आता तुम्ही हे एक आपल्याला आवश्यक आहे ॲडमिशनच्या वेळेस, तर आत्तापासून ते आपल्याला जपून ठेवायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर NEET साठी किंवा मेडिकल counseling साठी महाराष्ट्रामध्ये फिटनेस सर्टिफिकेट असतो, त्याचा फॉर्मॅट नंतर जेव्हा येईल तेव्हा आम्ही तुमच्यासोबत शेअर करू, ठीक आहे. त्यानंतरचं एक गॅप सर्टिफिकेट असतं, जे ज्यांनी एकदा रिपीट केलेलं असतं त्यांच्यासाठी हे गॅप सर्टिफिकेट आवश्यक असतं. तर आपल्या जवळच्या तहसील असेल किंवा न्यायालयामध्ये आपण जी नोटरी करतो त्या नोटरीवर गॅप सर्टिफिकेटचा फॉर्मॅट असतो, ते सुद्धा आपण काढून घ्यायचं आहे ज्यांनी रिपीट केलेलं आहे, ठीक आहे, ज्यांचा गॅप आहे असा. त्यानंतरच आहे हँडिकॅप सर्टिफिकेट, हिल एरिया आणि महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरचं एक स्पेशल सर्टिफिकेट, ओके. जर जे handicap P W D candidate असतील तर त्यांच्याकडे सध्या आता जिल्हा आरोग्य अधिकारी किंवा सिव्हिल सर्जनचं एक पी डब्ल्यू डीचं सर्टिफिकेट असेल तर ते आता त्यांनी अपलोड करताना अपलोड करायचे. आणि यानंतरची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस होईल तर जे फिजिकली हँडिकॅप स्टुडंट आहे त्यांच्यासाठी एक मेडिकल चेकअप होतो आणि त्यानंतर फायनल एक सर्टिफिकेट तुम्हाला इश्यू केले जातं, बरोबर. त्यानंतर जो पुढचं आहे ते ज्यांचे पालक डिफेन्समध्ये होते किंवा डिफेन्समध्ये आता आहेत त्यांच्यासाठी डी वन, डी टू आणि डी थ्री हे वेगवेगळे प्रकारचे सर्टिफिकेट असतात. तर त्यापैकी जो तुम्ही ज्या फॉर्मॅटमध्ये बसतात डिफेन्सच्या पालकांनी, तर त्यांनी त्या त्या फॉर्मॅटचं एक सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे, बरोबर. आणि यासोबतच बाकीचे काही जे नवीन ॲड होणारे डॉक्युमेंट आहेत हे मी वेळोवेळी या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल. तर तुम्हाला जर आपल्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही लिंक दिलेली आहे. आणि आपलं नव्यानंच ऑफिस नाशिक येथे सुरू होतं आहे, दिशा एज्युकेअर कन्सल्टन्सीचं, कॉलेज रोडला बर्गर किंगच्या पाठीमागे नाशिकमध्ये, बरोबर. एक आपलं ऑलरेडी संगमनेरला ऑफिस मागच्या तीन चार वर्षापासून सुरू होतं आणि नाशिकला ह्या वर्षीपासून नव्याने आपण सुरू करतोय. तर ज्या पालकांना आपली पेड counseling जॉईन करायची आहे किंवा आमच्या ऑफिसला भेट द्यायची आहे तर खाली दिलेल्या नंबरवर अगोदर त्यांनी कॉल करून ऑफिसला भेट देऊ शकता. आणि आपले काही डाऊट्स असतील, काही शंका असतील की तर आम्हाला कॉल करून देखील तुम्ही विचारू शकता. आणि आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आपण डेली जे अपडेट्स आहेत आणि ॲडमिशन संदर्भात जे काही नोटीस येतात त्या संदर्भात आपण त्याच्यावर माहिती टाकत असतो. तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकने तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपला देखील जॉईन होऊ शकता. ओके, धन्यवाद.